माझं पूर्ण आवरलेलं आहे. आता मी निघालेली आहे माहेरी. वाव, शुभ सकाळ. छान अशा पावसानं हजेरी लावलेली आहे. हा, आता बनवते इथं मी समर्थच्या टिफिनसाठी त्याची आवडती भाजी. दररोज जरी दिलं तर तो कधीच नाही म्हणणार नाही, टिफिनला पण आणि घरी पण. तर माझ्या पद्धतीनं बनवते आज मी मस्त अशी भेंडीची भाजी, त्याच्या टिफिनसाठी पण आणि आम्हाला सगळ्यांना जेवण्यासाठी पण. तर अशा पद्धतीनं बनवते मी भेंडीची भाजी. जिरे मोहरी लसूण तळून घ्यायचं, आपली चिरून घेतलेली भेंडी त्यात खालीवरी करायची, वरून थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे भेंडी लवकर मऊ होते आणि चिकट पण होत नाही मीठ टाकल्यामुळे. वरून थोडीशी हळद पावडर, आपलं काळं तिखट, काळं मिरचू म्हणते त्याला आमच्याकडं, तर ते काळं मिरचू, मीठ आणि शेंगदाण्याचं थोडंसं मोठं मोठं कूट, सुक्या भाजीला मोठं मोठंच कूट टाकायचं. हे बघा, छान असं आता हे खालीवरी मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं मऊ होईपर्यंत. छान अशी आपली भेंडी तयार होते. तर इथं चाललेलं आहे समर्थचं शाळेसाठी आवर, पप्पा बसवत आहेत कवर, सम्राट करतोय मधी मधी. कसं वाटतंय समर्थ आज पहिला डे? पसाराचा काही विचारू नका, घर भरून पसारा पडलाय. आता बनवते मी चपाती, कारण की मला घाईघाईत बनवायचं होतं. समर्थच्या शाळेचा पहिला दिवस आणि मला निघायचं होतं माहेरी. तर चपात्या बनवून बाकीचे कपडे ते धुवून घेतलं घाईघाई. माझं पूर्ण आवरलेलं आहे. आता मी निघालेली आहे माहेरी. तर अचानक थोडंसं मला जावं लागतं. तर समर्थ गेला स्कूलला, माझं सगळं आवडलं आहे. सम्राट आणि मी तयार झालो आहे, मी निघाले आता माहेरी. थोडीशी माझ्या पप्पाची तब्येत बरी नाही म्हणून. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं मी घरातून लवकर निघाले. आणि ही गोष्ट आहे 1-2 जूनची. आणि बघा बाहेर तुम्हाला दिसतच असेल वातावरण कसं पावसाचं झालेलं आहे. सम्राट आणि मी पुढे गेलेलं, तर त्या प्रवास खूप करून थकलेले होते. डायरेक्ट दवाखान्यामध्ये गेले, परत गेलेले आहे घरी. तर घरी इथं चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. दवाखान्यात डबा पण द्यायचा आहे आणि घरी पण लोक भरपूर आहेत, आम्ही म्हणजे परिवार पूर्ण.
तर इथं मस्त असं मी मसाला बनवून घेतलेला आहे. तर शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहे, तुम्ही तिकडं पण जाऊन बघू शकता. तर ग्रेव्हीमध्ये बघा हे लाल तिखट, काळं तिखट, हळद. काळं तिखट थोडंसं जास्त टाकते, भाजी जास्त आहे म्हणून. आणि मोठ्या कढईत भाजी करते मी पूर्ण फॅमिलीसाठी. तर आता चवीपुरतं मीठ. तर छान अशी भाजी बनून तयार आहे. आणि हे आहे किचन. तर हे सगळे शॉर्ट, मोठा व्हिडिओ करायला मला म्हणजे हे पण झालं नाही, करणं पण झालं नाही आणि तेवढं वेळ पण नव्हता. त्यामुळे जे शॉर्ट आहे तेच तुम्हाला मी इथं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. शॉर्ट तर तुम्ही पाहिलेलंच असेल. आलं पिल्लू, आलं माझं, या.
काय करते, काय लावलं काय का?
हे कसं उभारले?
कसं?
इथं तुम्ही ऐकलंच असेल की जावायचा पायगुण चांगला आहे, सोबत पाऊस घेऊन आलाय आज. आता चाललेलं आहे इथं काजूकरीचा बेत, कारण की जावाई आलेत म्हणून जावायासाठी काजूकरी चाललेले. पनीर आणायला जायचं होतं, पण बाहेर भरपूर पाऊस होता, त्यामुळं घरात काजू होते, त्यामुळं आम्ही काजूकरीचा बेत केला. इथं छान असं फोडणी, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ते आणि दुधामध्ये इथं काजूकरीचा जो मसाला आहे तर ते पूर्ण मिक्स करून आपणाला फोडणीमध्ये टाकायचा आहे. तर भरपूर प्रमाणात, कारण आपल्या याची ग्रेव्ही छान बनेल. तर ते तुम्हाला पुढे दाखवते मी की कोणता मसाला वापरलेला आहे. सुहानाचा काजू करी मिक्स वापरलेला आहे. हे बघा, त्यावरती अमूलचं पनीर पण टाकलेलं आहे. आता मस्त असं याला वरून तडका मारूया. तडक्यामध्ये परत जिरे आणि भरपूर असं तेल आणि लाल तिखट. तर कडकडती आपल्याला फोडणी टाकायची आहे, म्हणजे छान अशी काजू करीला चव पण येईल आणि कलर पण येईल. तर आता जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर हे घरी बनवलेलं होतं आणि बाहेरून आणलेलं होतं पार्सल बिर्याणी. तर ते इथं किचनमध्ये आणलेलं नव्हतं, कारण घरात सगळे आमच्या खात नाहीत त्यामुळं. तर ते डायरेक्ट जेवणाला जिथं बसते तिथंच त्यांना मोठ्या प्लेटामध्ये काढून दिलेली बिर्याणी. त्यामुळे मी तुम्हाला इथे एवढंच ताट दाखवते. तर मस्त असं जावयासाठी जेवण हे दुसऱ्या दिवशी सकाळचं आहे.
लय नाद होता ह्या शुगरनं माझा नाद बंद पडलाय.
तर हे बघा इथं खीर, दोडक्याची भाजी, भात, वरण, चपाती, शेंगदाणे, लोणचं. आता आम्ही निघतो आहे परत हॉस्पिटलमध्ये.
पाणी सांडलं तू, पाणी सांडलं.
तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
चल चल माग माग सर. येणार तू. पाणी पाणी सांडते इकडं. पाणी सांडते तू इकडं, काय करू नको इकडं. तिकडं असं माहित काय माहिती काय.
तर आम्ही सगळेच आलेलो होतो दवाखान्यामध्ये भेटायला. आणि इथे सम्राट कसा करते बाबाला बाय.
बाय करा बाबाला.
तर बाबाची तब्येत बरी आहे आता आणि आजच आम्ही आता घरी जाणार आहोत.